चला तर आज आपण भोपळ्यापासून बाप्पासाठी नैवेद्य बनवणार आहे, हेल्दी आणि टेस्टी. चला बाप्पाच्या प्रसादासाठी याच्यापासून मी काहीतरी गोड बनवणार आहे. चला तर मग आपण पाहूया. हा भोपळा मी घेतला आहे, याला आता धुवून याची साल काढणार आहे, मग परत एकदा धुणार, मग किसून घेते. हे बघा, मी दोडके सॉरी भोपळ्याची साल काढून घेतली. आता मी याला किसून लगेच. हे बघा, दोडका किसून घेतला आहे मी. आता आपण पुढच्या तयारीला लागायचं आहे. हे बघा, आपल्याला लागणारे साहित्य आहे. ड्रायफ्रूट्स घेतला आहे मी, काजू, बदाम, मगच बी आणि हे आपले मगजबीच असतात, हे हिरव्यामध्ये येतात. हे गाजर आहे, हे आहे आपला भोपळा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, भोपळा घातला आहे कुकरमध्ये. आता आपल्याला हा गाजर आणि भोपळा उकळून घ्याय एक दोन शिट्टी करून घ्यायचे. याच्यामध्ये आपण साखर घालणार आहे, थोडीशी घालणार आहे. हे बघा, मी काजूला बारीक वाटून घेणार आहे. काजू बदाम थोडीशी मी ठेवणार आहे गार्निशिंगसाठी. ह्याला पण मी थोडीशी हे पण मी थोडेसे ठेवणार आहे. हे बघा, एकदम बारीक केले मी. हे मी दूध पावडर घेतले. हे दूध पावडर आणि आपण वाटलेलं ते काजू बदाम आहे, त्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी हे जे आपण वाटून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये गरम करून घेणार आहे. बंद कर. गॅस बारीक ठेवायचा आहे. आपल्याला याच्यात पाणी घालून घ्यायचं.
हे बघा, आता मी थोडंसं ह्याच्यात रवा ॲड करत आहे बाइंडिंगसाठी. बारीक करून घेतला मी मिक्सरमधून रव्याला. आता आपण पाणी थोडंसं ॲड करणार आहे. हे बघा, मी रवा ॲड केला आहे, थोडंसं पाणी घातले. आपण याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अर्धी वाटी साखर घालत आहे. त्याआधी आपल्याला जर तुम्हाला वाटलं तर रवा अजून ॲड करू शकता तुम्ही. माझ्याकडे एवढा आहे, थोडंसं आहे, त्यामुळे मी ॲड करते. उकडीचे मोदक, फ्राईड मोदक खाऊन खाऊन बाप्पाही कंटाळतात. जरा वेगळ्या पद्धतीचे मोदक बनवत आहे मी. हेल्दी पण आहे, टेस्टी पण आहे. एकदा ट्राय करा तुम्ही, तुम्हाला हे नक्की आवडेल. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आता मी साखर ॲड करते. मी साखर थोडीशी घालते, कारण मी जे आपण हा गाजर आणि भोपळा कुकर लावला आहे त्याच्यामध्ये पण साखर आहे, त्यामुळे इथे मी थोडीशी वापरते. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आता याला थंड करून घ्यायचं आहे. हे पहा, हे कुकर लावलं होतं आपण. अजून थोडंसं पाणी आहे, त्यासाठी मी अजून थोडंसं म्हणजे कुकर शिट्टी नाही करणार, असंच चालू ठेवणार आहे. एक पाच मिनटं ठेवणार. हे आता खूप गरम आहे, याला आपण थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण मोदकच्या स्टफिंगची तयारी करायची. हे बघा, अजून थोडंसं पाणी आहे, हे पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी याच्यात दूध ॲड करते. आता आपल्याला परत एकदा याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मोदकचं स्टफिंग केलं आहे, पाहू शकता तुम्ही.
याला आपण थंड करून घेणार आहे. आणि इथं आपण जे वाटून घेतलं होतं काजू, बदाम आणि मिल्क पाउडर आणि थोडासा रव्याचा वापर केला आहे. चला तर मग आपण ह्याला थंड करायचं आणि त्यानंतर आपण मोदकाची तयारी. हेच दिसलं पाहिजे. हे बघा, याचं मी असं बनवले. मी मोल्डची पण करून दाखवणार आहे तुम्हाला. हे जे आपला हलवा आहे गाजर आणि भोपळ्याचा, याच्यामध्ये आपण घालणार आहे. हेच दिसत बिना मोल्डचे मी हाताने तयार केले. बघा किती सुंदर दिसते. हे बघा, बाप्पासाठी उकडीचे मोदक तयार झाले आहे. खायलाही टेस्टी आणि वेगळ्या पद्धतीने बनवले. मी बनवले हेल्दी आणि टेस्टी मोदक. अशा पद्धतीने तुम्ही कधी बनवलाच नसाल आणि कुठे बघितलं नसाल. चला तर मग तुम्हीही ट्राय करा अशा पद्धतीने हेल्दी मोदक, खायलाही टेस्टी, दिसायलाही भारी. चला तर मग मी तुमच्यासाठी घेऊन येते नवीन रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये.